या बंदरातून बेकायदेशीरपणे विदेशात खनिज निर्यात केल्याप्रकरणी बेंगलोरच्या विशेष लोकप्रतिनिधींच्या न्यायालयाने कारवारचे काँग्रेस आमदार यांच्यासह 7 जणांना दोषी ठरवत 7 वर्षाची कारावासाची शिक्षा सुनावली होती. या प्रकरणी कारवारचे आमदार सतीश सैल यांचे वकील उच्च न्यायालयात गेले होते. मात्र आज उच्च न्यायालयाने या प्रकरणी आपला निवाडा देत बेंगलोरच्या विशेष लोकप्रतिनिधींच्या न्यायालयाने दिलेल्या आदेशाला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळं कारवारचे आमदार सतीश सैल यांच्यासह 7 जणांना जी कारावासाची शिक्षा सुनावली होती त्या आदेशाला स्थगिती दिल्यामुळे त्यांची उद्या कारावासातून सुटका होण्याची शक्यता आहे. तसेच बेंगलोरच्या उच्च न्यायालयाने त्यांच्या या शिक्षेच्या आदेशाला स्थगिती देत असतानाच बेंगलोरच्या विशेष लोकप्रतिनिधींच्या न्यायालयाने जो दंड आकारला होता त्या दंडापैकी एकूण 25% रक्कम ही पुढील 6 आठवड्यात भरण्याचा आदेश या 7ही आरोपींना दिलेला आहे. सतीश सैल यांच्या कारावासाच्या शिक्षेला स्थगिती मिळाल्यामुळे कारवार अंकोला मतदारसंघात काँग्रेस कार्यकर्त्याकडून जल्लोषही साजरा करण्यात येत आहे. घोषणाबाजी देत या कोर्टाच्या या न्यायालयाचे स्वागत इथल्या कार्यकर्त्यांनी केलं आहे.
ಸನ್ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರಾದ ಶ್ರೀಮಾನ್ ಸತೀಶ್ ಸೈಲ್ ಅವರಿಗೆ, ಸನ್ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರಾದ ಶ್ರೀಮಾನ್ ಸತೀಶ್ ಸೈಲ್ ಅವರಿಗೆ. ಸತೀಶ್ ಸೈಲ್ ಅವರಿಗೆ, ಸತೀಶ್ ಸೈಲ್ ಅವರಿಗೆ.
ನ್ಯಾಯದ ಮೇಲೆ ಹಿಂದೂ ಸತೀಶ್ ಸೈಲ್, ಹಿಂದೂ ಸತೀಶ್ ಸೈಲ್, ಹಿಂದೂ ಸತೀಶ್ ಸೈಲ್, ಸತೀಶ್ ಸೈಲ್ ಅವರಿಗೆ, ನಮ್ಮ ನಾಯಕರಾದ ಸತೀಶ್ ಸೈಲ್ ಅವರಿಗೆ ನ್ಯಾಯದ ಮೇಲೆ, ನ್ಯಾಯದ ಮೇಲೆ ಹಿಂದೂ ಸತೀಶ್ ಸೈಲ್, ಹಿಂದೂ ಸತೀಶ್ ಸೈಲ್, ಸತೀಶ್ ಸೈಲ್ ಅವರಿಗೆ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ನ್ಯಾಯದ ಮೇಲೆ ಹಿಂದೂ ಸತೀಶ್ ಸೈಲ್, ಹಿಂದೂ ಸತೀಶ್ ಸೈಲ್.